सिनेमाच्या ट्रेलरमध्ये आणखी एक गोष्ट पाहायला मिळते की तुम्ही बिनधास्तपणे सगळ्या गोष्टी एकमेकांना सांगताय किंवा तो असं ना कधीतरी बघताना आपल्याला जाणवतं की एखादा ना असा प्लॅन असतो की जो आपण कधीतरी मित्र मित्र ठरवतो आणि तो फसतो आणि मग तो राहून जातो. ह्या सिनेमाच्या निमित्ताने ह्या वयामधले चार मित्र, तीन मित्र एकमेकांबरोबर मजा करायला रोड ट्रिपला जातात, ही खूप कमाल गोष्ट आहे. आणि कलाकार म्हणून खरं तर तुमचं आयुष्य इतकं बिझी असतं आणि कामामध्ये इतका वेळ असतो त्याच्यामध्ये की तुम्हाला कधीतरी असं होत असेल की काही गोष्टी करायच्या राहून जातात असं होत असेल. आता वयाच्या ह्या टप्प्यावर आल्यानंतर ती एक सेकंड इनिंग आपण म्हणतो ना की ती जगायचंय आता मला हे सगळं. सो आता तुम्हाला काय वाटतं की ह्या वयाच्या टप्प्यावर ती सेकंड इनिंग तुमची कशी असावी किंवा तुमच्या काय काय गोष्टी राहून गेल्यात ज्या तुम्हाला आता करायच्यात आणि त्या बंजाराच्या निमित्ताने तुम्हाला त्याचं खूप स्ट्रॉंगली वाटतं की हे राहून गेलं आणि आता मला हे करायचंय?
नाही, माझी तर फर्स्ट इनिंग सुरू झाली आता, त्यामुळे या सगळ्या म्हाताऱ्यांना विचारतो, ह्या तीन म्हाताऱ्यांना. पण काय चांगली चांगली कामं करणं करत राहण्याची जी इच्छा होती पहिल्यापासून, तशीच कामं अजूनही मिळत राहोत. आणि आनंदाची गोष्ट आहे की ती पुढची पिढी जी तरुण पिढी येते ती सुद्धा अजून आम्हाला कामासाठी विचारते.
हो.
हा, आणि इतक्या खात्रीनं स्नेहनी माझं कास्टिंग केलं, त्यामुळे खरं तर I am so happy for for myself की मला असं अजूनही विचार करू शकतायत लोक. सो त्या सेकंड इनिंगचा वगैरे नाही, पण एकूण कामं चांगली करत राहण्याचा एक जो संकल्प होता. आणि नुसतीच स्वतःपुरती कामं न करता माझा असाही प्रयत्न आहे की जसं मला हर्बेरियम सुद्धा मी केलं, ज्याचा उल्लेख या दोघांनी केला, तेव्हा सुद्धा माझा उद्देश नॉस्टॅल्जिया हा होताच, पण त्याच्या बरोबरीने हाही होता की ही जी पुढची नाटककार मंडळी येत आहेत किंवा नाटकात काम करणारी मंडळी येत आहेत त्यांना सुद्धा आधी काय काय घडून गेलंय हे सुद्धा पाहता यावं. कारण तुम्ही कुठल्या प्लॅटफॉर्मवरती उभं राहून त्या सगळ्या उड्या मारताय ते तुम्हाला कळलं तर पाहिजे. काय तो जो इतिहास तुम्ही दीडशे वर्षाचा म्हणताय की दीडशे वर्षाची आपली जुनी परंपरा आहे, तर त्याच्यामध्ये काय काय चांगली चांगली नाटकं झाली होती याचं कधी तुम्ही वाचन केलेत का? नसेल केलं हरकत नाही, आपण त्यातली काही नाटकं मोजकी करू आणि ती लोकांसमोर सादर करू, जेणेकरून त्या पुढच्या पिढीपर्यंत ती जातील आणि ती पुढची पिढी त्या त्या तो जो काय म्हणतात त्याला तो शिधा आहे तो घेऊन पुढे जातील आणि अजून काहीतरी चांगलं करतील. सो तसंच काहीतरी करण्याची इच्छा आहे की जेणेकरून पुढच्या आत्ताची इमिडिएट पिढी असं नाही म्हणणार मी, मी अजून वीस पंचवीस वर्षांनंतरची जी पिढी आहे त्यांना सुद्धा काहीतरी मिळालं पाहिजे आपल्याकडून. सो त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे मला.
वा सर,
काय नाही, मोरया प्रोडक्शन जे सुरू केलंय मी, जे दोन नाटकं झाली, आता हा पहिला सिनेमा आहे, हे खूप मोठं करायचंय मला.
क्या बात है.
हा, मला स्वतःच असं खूप स्वप्न आहे माझं की स्वतःचं प्रोडक्शन हाऊस असावं, एक छान ऑफिस असावं आणि उत्तम उत्तम कलाकृती घडाव्यात.
आणि नक्कीच घडेल.
हो, आणि आता नशिबाने माझा मुलगाच माझ्या बरोबर उभा आहे, त्यामुळं हुशार आहे तो अतिशय. त्याला म्हणजे आमचं जुनं चांगलं आणि नवीन असं त्याचा तो उत्तम मिलाप होऊ शकतो त्याच्या आणि माझ्या मधून, आणि चांगल्या कलाकृती येऊ शकतात. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर पोचवायचे जगभर, ते माझ्या आयुष्याचं फार मोठं ध्येय आहे. <laughs>
सर.
सुनील म्हणाल तसं बरोबर आहे की सेकंड इनिंग वगैरे असं काही नसतं, काम करतच राहायचं, काय जग पुढे जातच असतं. फक्त आपण थांबतो का जरासं थोडंसं थांबून श्वास घेऊन परत उभं राहायचं असतं. त्यामुळे मी सेकंड इनिंग म्हणणार नाही, काम महत्वाचं. कामाला आपण जसं सुनील म्हणाला की आता आपण ह्या वयात ह्या पद्धतीने लोक आपल्याकडे पाहत आहेत आणि त्यांना वाटते की आता यांना असं असं रोल देऊया, ही आमच्याकडे चांगली गोष्ट आहे. त्यामुळे थांबणं हा प्रकार येतच नाहीये आणि चांगलं येतंय त्याला welcome करणं आमचं काम आहे आणि काम करत राहायचं. ऍक्च्युअली कामानेच आपण मोठे होतो, बाकी असं घरी बसून काय करणार किंवा दुसरं काय.
बस.
आणि आपल्याकडे एकच काम आपल्याला जमतंय ना, आपण कुठलं हॉटेल चालवू शकत ना कुठला वेगळा बिझनेस करू शकत.
हो.
आपल्याकडे जे आहे देवाने दिल्याने लोकांचा आशीर्वाद मिळाला तर ते जरा पुढे नेत राहायचं आणि सतत बिझी राहायचं.
आणि म्हणजे माझा प्रश्न असा होता की काही काही गोष्टी अशा राहून गेलेल्या असतात ना, आपले प्लॅन्स किंवा एखादं काहीतरी शिकायचं राहून गेलेलं असतं, कुठेतरी जायचं राहून गेलेलं असतं, तर अशा काही गोष्टी की ज्या आता तुम्हाला क- आवडतील, हा, की असं
कराव्याशा वाटतंय. अच्छा, नाही तसं
मला मला ना तब मला तबला आणि ढोलकी वाजवण्याची खूप इच्छा होती.
जसं ह्यात तुम्ही रोड ट्रिप केली आहे.
एक काणे बुवा म्हणून होते विरारला, त्यांच्याकडे मी तीन चार महिने तबला शिकायला जात होतो. पण नंतर ते सगळं फार अवघड झालं माझ्यासाठी, कारण एकीकडे नोकरी करायची होती आणि मग नोकरी आणि तो ते सगळं ते एक आयुष्यातली ती एक मला भयानक ढोलकी हे वाद्य बघितलं की मला मी फार एक्साइट होतो आणि मला असं सारखं वाटतं की मला का नाही येत आयुष्यात वाजवता.
मग तुम्ही अजूनही शिकू शकता.
शिकू शकतो, पण आता बऱ्या बाकीच्या खूप गोष्टींमध्ये आता मी अडकलोय. त्यामुळे त्याच्यासाठी कुठली कला ना पूर्ण ध्यास घेऊन वेड लागल्यासारखं चार चार पाच पाच तास दिवसातले त्या एका गोष्टीसाठी द्यायला पाहिजे. आता तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे.
मला गाणं परस्यू करायचं होतं तर ते राहून गेलं. कदाचित आता पुढे ते निदान माझ्यापुरतं तरी मला चांगलं गाता येईल हा प्रयत्न असेल,
मी शिकवेन ना तुला.
म्हणून मी सांगत नव्हतो, पण आता मला सांगावं लागलं. मी याच्याकडे सोडून बाकी सगळ्यांकडे गाणं शिकेन.
सर.
मला जलतरंग वाजवायची भयंकर इच्छा होती, पण मी त्या काळात जिथे राहायचो तो दुष्काळी प्रांत होता. तिथे प्यायलाही पाणी मिळायचं नाही, तर जलतरंगात पाणी कोण देणार, त्यामुळे ते राहून गेलं. नाही, गमतीची गोष्ट आहे. काय फर्स्ट इनिंग आणि सेकंड इनिंग असं कसोटी सामन्यात असतं. पहिल्या इनिंग्स मध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या सेकंड इनिंग्स मध्ये भरून काढता येतात. जर तशा काही चुका झाल्या असतील तर त्या भरून काढल्या पाहिजेत. त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की आपण नेहमी जी म्हणतो ना की मराठी नाटकाचा सुवर्ण काळ आता नाही, मराठी चित्रपटात सुवर्ण सुवर्ण काळ आता नाही, तर तो का नाही हा शोधला पाहिजे. त्याचं मला असं कारण वाटतं की मोठ्या मोठ्या भूमिका लिहिल्या जात नाहीत, मोठ्या मोठ्या आवाक्याच्या भूमिका लिहिल्या जात नाहीत.
की गब्बर सिंग जेवढा मोठा लिहिला जाईल तितके ते जय आणि वीरू मोठे लिहिले जातील. जसं पुरुषमध्ये गुलाबराव जितका मोठा लिहिला जाईल तितकं अंबिकेचं काम मोठं होईल. अशा मोठ्या भूमिका लिहिल्या जात नाहीत. त्यामुळे मोठे मोठे नट, ज्यांना आपण मराठीत हल्ली सुपरस्टार म्हणतो, ते निर्माण होत नाही. पूर्वी सोळा सोळा सतरा सतरा वर्ष डॉक्टर घाणेकर असं यांचे राज्य चालू असायचे, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ते कामं करत असायचे. आज लोकसंख्या इतकी वाढली, त्याला थोड्याशा कमी ताकदीने लिहिलेल्या संहिता दिल्यानंतर प्रशांत दामले आणि bharat jadhav किती पुरे पडणार एवढ्या लोकांसाठी? अजून चार पाच मोठ्या भूमिका लिहिल्या गेल्या पाहिजे. पटकन डोळ्यासमोर येतं ना की काचेच्या चंद्रमधला बाबूराव, त्याच्यानंतर नटसम्राट मधला नटसम्राट, पुरुष मधला गुलाबराव, गलगले, अशा मोठ्या भूमिका लिहिल्या जात नाही. त्यामुळे मोठे नट ते प्रयत्न करत नाहीत. आणि दुसरं वाईट गोष्ट असे की सर्वोत्कृष्ट विनोदी कलाकार असं एक भूमिका असते, त्याला बक्षीस असतं, आणि सर्वोत्कृष्ट कलाकार का? माझ्या मते सर्वोत्कृष्ट विनोदी भूमिका, सर्वोत्कृष्ट गंभीर भूमिका आणि सर्वोत्कृष्ट कलाकार अशी तीन नावं असली पाहिजे. खूप सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळणारे घाणेरडे कामं करताना बघितली, मी नाव घेत नाही मी. आणि जे खरंच उत्तम विनोदी काम करतात त्यांना विनोदी कलाकार म्हणून थोडस बाजूच्या खोलीत का ढकलता तुम्ही? आणि याच्यानंतर सेकंड इनिंग्स मध्ये मला जर खेळायची संधी मिळाली तर सर्व परिसंवाद मी कायद्याने बंद करीन. आणि जर कोणी भळरवलीच, याची अवस्था वाईट का, तिकडे पाठ का फिरवली, तिकडे तोंड का फिरवली, तर त्यांना परिसंवादात भाग घेणाऱ्यांना शंभर शंभर आणि ऐकणाऱ्यांना पाचशे पाचशे फटके देईन मी भर चौकात. <laughs> परिसंवाद करू नका, करा काय ते.
वा वा,
बर्नार्ड शॉ लिहिलेलं आहे, those who can't criticise, तसं आहे ते.
क्या बात.
त्यामुळे मोठ्या भूमिका लिहिल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याच्यात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी उत्तम वाचन पाहिजे. एक शब्द कागदावर लिहायचा ना तर शंभर शब्द वाचले पाहिजे. आणि ही चूक आमच्या पिढीची आहे. आमच्या आधीच्या पिढीने आम्हाला जे पुढे दिलं साहित्य म्हणून, ते आम्ही मूर्खासारखं पुढच्या पिढीला नाही दिलं. का त्यांच्यापासून लपवलं माहित नाही, पण त्यांना नाही सांगितलं. मला ज्या वरिष्ठ लोकांनी सांगितले ह्या चार गोष्टी वाच, मी त्यातल्या दोन पण नाही सांगितलं. स्वार्थीपणाने लपवलं का नकळत झालं माहित नाही. त्यामुळे कुठे कुठेतरी वाचनाचा दर्जा घसरून गेला. वाचनाचा दर्जा घसरला की लेखनाचा दर्जा घसरला, लेखनाचा दर्जा घसरला की कलाकृतीचा दर्जा घसरला, कलाकृतीचा दर्जा घसरला की प्रेक्षक त्याच्याकडे पाठ फिरवतात. प्रेक्षक पाठ फिरवतात ते मुद्दामून नाही फिरवत, त्यांना दिसतं म्हणून. पण हा चित्रपट तुम्ही बघा ना की नुसता हा banjara नाही, हा या खरं तर शोध, शोधाचा प्रवास, प्रयास, यातायात यासाठी घेतलेले कष्ट, इतकं मोठं नाव त्या चित्रपटात असलं पाहिजे. पण ते सगळ्यांना कळावं, सगळ्या शब्दांचा त्याच्यात समावेश व्हावा म्हणून त्याचं नाव banjara आहे. कारण ते ऐकायला आकर्षक वाटतं, सिनेमा बघायला तर दिसायला आकर्षक आहे आणि उत्तम केलेलं आहे.
सगळ्यांनी उत्तम कामं केलेली आहेत. आता हे लगेच म्हणतील मी पण चांगलं काम केलंय, अपेक्षा माझी, पण जरूर लोकांनी बघावं असं वाटतं.
आणि एक गंमत आहे या सिनेमाची, म्हणजे बाकीच्या सिनेमात कसं एक नायक असतो ना किंवा एक नायिका असते, तर आता आम्ही तिघं तर तीन नायक आहेत का?
हम्म. नाही नाही.
तर नाहीये, नाहीये. तिघं मिळून एक मोठ बांधली आहे आणि तो एक नायक आहे. तिघांची एक मैत्री, ही मैत्री नायक आहे.
मैत्री नाही.
आणि ही जी मैत्री आहे ही मैत्री कुठल्या तरी शोधायला निघाली, काहीतरी काहीतरी त्यांना साध्य करायचंय. त्यातली एकाला वेगळं केलं तर एक कोसळणार सगळं. या तिघांमधलं कोणीही एक वगळून चालणार नाही. या तिघांमध्ये कोणी एक वरचढ एक खाली असं नाहीये. या तिघांमध्ये वन टू थ्री नंबर नाही, सगळे समान पातळीवर आहेत आणि सगळे मिळून एक काहीतरी शोधायला निघाले.
क्या बात आहे.
हे याचं फार वैशिष्ट्य. म्हणून पडद्या याच्यावर कुठे हिरोईनचा फोटो नाहीये, नायिका नाही आहे ना, आणि नायक पण नाही आहे. हे खूप वेगळा सिनेमा आहे मुलाचा, म्हणून मी नाही सांगत, खरंच खूप वेगळा. मराठी प्रेक्षकांना वेगळं काहीतरी बघायला नक्कीच मिळेल.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.